हम सब हम सब बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नोटीस लावली आहे, त्याच्याविषयी काय सांगताल तुम्ही? कसं बघताल याविषयी?
जय भीम, नमो बुद्धाय. सर्वात महत्त्वाचं तुम्हीच सांगितलं की ही नोटीस जी आहे ती कुठलीही पूर्वसूचना न देता न देता काढलेली. सगळ्यात महत्त्वाचं की अतिक्रमण काढणं हा विषय जो आहे तो अधिकार महानगरपालिकेच्या अधिकारात येतो, तो पोलीस प्रशासनाच्या याच्यामध्ये येत नाही. आणि दुसरी गोष्ट, हा पी आय जो आहे तर असा वास येतो की हे मुद्दा म्हणून धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी यांनी हे केलेलं आहे. कारण बौद्ध हे जर अतिक्रमण असेल, नोटीस जर द्यायची असती तर बौद्ध बौद्ध विहाराच्या नावाने द्यायला पाहिजे होती. बौद्ध विहार त्यांनी बौद्ध बौद्ध लेणी म्हणून दिलेली होती, तर बौद्ध लेणीची प्रॉपर्टी वर आहे, त्यांनी तिथं द्यायला पाहिजे होती त्या याला पुरातत्व खात्यामध्ये. त्या विहाराचा, बौद्ध विहाराचा इथं कुठेही त्यामध्ये उल्लेख नाही. त्यामुळं हे हेतू पुरस्कार आणि भावनिक धार्मिक भावना भडकवून हे कुठंतरी निवडणुकीचा फायदा राज्य शासनाला किंवा सत्ताधाऱ्यांना होईल असा या हेतून ही नोटीस काढलेली आहे असं वाटतं. असं ठरलेलं आहे की सर्वात प्रथम या ज्या पोलीस निरीक्षकांनी की कोर्ट कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करून हेतू पुरस्पर नोटीस काढलेली आहे त्यांच्यासाठी निलंबनाची कारवाई करा करण्यासाठी पोलीस निरीक्ष पोलीस कमिशनर यांना भेटणे आणि लवकरात लवकर मोर्चाचं आयोजन करण्यात येणार आहे, करण्यात यावं असे ठरलेलं आहे.
आणि सीपींची भेट कधी घेणार याच्यात काही ठरवलं का?
सीपीची भेट आजच हा कार्यक्रम संपल्यानंतर लगेचच घेण्याचं ठरलेलं आहे आणि सीपींना भेटूनच मोर्चाची तारीख तीस तारखेच्या आतमध्ये द्यावी असं आम्ही त्यांना विनंती करणार.
आपलं नाव? आपलं नाव?
मी डॉक्टर विनायक सर्वदे.